ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार. आज योगीराज किरण एंटरटेनमेंटतर्फे Batch No. 22 life exam या फिल्मचं पोस्टर अनावरण झालेलं आहे. सचिन वाघ यांच्या दिग्दर्शनाखाली आणि योगीराज बाजीराव झुरंगे यांच्या निर्मितीतून साकार होणारी फिल्म या गणपतीपासून चित्रीकरण चालू होत आहे. आज याचं म्युझिक लॉन्चही झालेलं आहे. अतिशय सुंदर कथा, पटकथा, संवाद आणि चांगली टेक्निकल टीम घेऊन ही निर्मिती होत आहे. यातील सर्व कलावंतही अतिशय चांगले नावाजलेले आहेत. निश्चितच एक मराठीमध्ये पुण्यातून चांगली कलाकृती तयार होते. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि तमाम कलावंतांच्या वतीने या फिल्मला शुभेच्छा देतो. All the best.
Ready. नमस्कार, मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. तुम्हा सगळ्यांना, रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज खरंच खूप छान दिवस आहे, कारण आम्ही एक छान शुभारंभ करतोय. नवीन एका चित्रपटाची आज अनाऊन्समेंट आम्ही इथे केली, प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या चित्रपटाचं नाव आहे Batch No. 22. खूप छान चित्रपट आहे. माझा त्याच्यामध्ये खूप आगळा वेगळा रोल आहे. आणि जेव्हा ही फिल्म माझ्याकडे आली, मी जेव्हा स्टोरी ऐकली, तेव्हा मी जो काही रोल यामध्ये परफॉर्म करते तो ऐकून मला असं झालं की मी जर ॲक्ट्रेस झाले नसते तर मी या फील्डमध्ये गेले असते. अशी खूप स्ट्रॉंग ती भूमिका आहे. आणि मला खात्री आहे, तरुण पिढीवर आधारित, शिक्षण संस्थेवर आधारित, शिक्षणावर आधारित अशी ही फिल्म Batch No. 22 नक्कीच एक वेगळा मेसेज देऊन जाईल प्रेक्षकांना. आणि खूप मेहनतीने ही फिल्म लिहिली गेली आहे. म्हणजे अगदी शॉर्ट पिरियडमध्ये ही फिल्म तयार झालेली आहे आणि आम्ही सगळे पण खूप शॉर्ट पिरियडमध्ये या फिल्मला जॉईन झालेलो आहोत. त्यामुळे हा सगळा जो काही योगायोग आलेला आहे ना, तो फार उत्तम आहे. आणि लवकरच या फिल्मचं शूटिंग आम्ही सुरू करू. गणेशोत्सवामध्येच या फिल्मचं शूटिंग स्टार्ट होणार आहे. आणि जसं तुम्ही मला वेगवेगळ्या भूमिकांमधून बघत आलेला आहात, त्या भूमिकाही तितक्याच स्ट्रॉंग होत्या आणि त्या स्ट्रॉंगपणे प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचलेल्या आहेत. तर तशीच ही भूमिका आहे. मी आत्ता जास्त सगळी स्टोरी रिव्हील करणार नाही तुमच्या सगळ्यांसमोर, कारण तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघायची आहे आणि तुम्ही नक्की बघणार ही खात्री मला आहे, कारण तेवढ्या मेहनतीने आम्ही सगळे कलाकार त्या फिल्ममध्ये काम करणार आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि प्रेम कायम सोबत असू द्यात. आणि thank you so much.
Ma'am, मगाशी तुम्ही बोलता.
तरुणांमध्ये जी काही धडपड असते की एखादं टार्गेट त्यांनी ठरवलेलं असतं, एखादं गोल त्यांना अचीव करायचं असतं त्या एजमध्ये, आणि ते अचीव करत असताना, त्या ध्येयापर्यंत जात असताना जी काही धडपड असते, जो काही स्ट्रगल असतो, कुटुंबाचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात, पण स्वतःला त्यांना काहीतरी वेगळं प्रेझेंट करायचं असतं, तर हे सगळं ना या फिल्ममध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्लस छान अशी लव्ह स्टोरी आहे आणि तितका छान एक सोशल मेसेज देण्याचा ही फिल्म प्रयत्न करते आणि मला खात्री आहे की जेव्हा ही फिल्म पूर्ण रेडी होईल ना, तेव्हा तुम्ही सगळेजणं जेव्हा थिएटरमधून बाहेर जाल तेव्हा तो मेसेज खूप छान पद्धतीने चेहऱ्यावर एक स्माईल ठेवून बाहेर पडणार आहात. ही खात्री कलाकार म्हणून तुम्हाला यावेळी मी देते.
Okay, done. नमस्कार. मी निर्माता म्हणून सुरुवातीला पहिलं नमस्कार. मी निर्माता म्हणून सुरुवातीला पदार्पण करतो आहे. मी स्वतः कलाकार आहे. मला पहिलाच प्रयोग आहे. माझे सहकारी ते सगळ्यांनी मला छानपैकी साथ देत आहे. तुम्ही सगळे पत्रकार मित्र मला छानपैकी सहकार्य करावं आणि अशीच प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे यावे एवढी विनंती. Thank you.